पारू मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अनुष्काने आणि दिशाने आदित्यला किडनॅप करण्यासाठी खूप प्लॅनिंग केलेलं असतं. त्याला फोन करून प्रीतमच्या नावाने बोलवून घेतलेलं असतं आणि त्यावेळेस त्यानंतर पारू घरी जाते तेव्हा प्रीतमला विचारते, आदित्य सर कुठं आहेत, तुम्ही त्यांना बोलवलं होतं ना? तेव्हा प्रीतम म्हणतो की मी नाही बोलवलं दादाला. मग त्यानंतर लगेचच अहिल्या आदित्यला फोन करते आणि म्हणते की आदित्य, तू एक मिनिटही तिकडे थांबू नकोस, पटकन निघून ये. परंतु आदित्यला काहीही ऐकायला येत नसतं आणि तेवढ्यातच सगळ्या गाड्या त्याच्याकडने थांबलेल्या असतात. एक गाडी येते आणि त्याला धडक मारून दुसऱ्या गाडीमध्ये फेकते आणि त्यानंतर त्याला किडनॅप केलं गेलेलं असतं. तर किडनॅप जिथे केलेलं असतं तिथून अनुष्का अहिल्याला फोन करते आणि म्हणते की तू काळजी करू नकोस, आदित्य माझ्याजवळ आहे आणि तो एकदम सेफ आहे असं ती अहिल्याला सांगत असते. आणि हे ऐकून अहिल्या लगेचच त्याला पक शो शोधण्यासाठी गेलेली असते. जाताना ती पारूला फोन करते आणि त्यानंतर पारूला सांगत असते की पारू, माझं जर इकडे काही बरं वाईट झालं तर तू पूर्णपणे घराला सावरून घेशील, माझा विश्वास आहे तुझ्यावरती. आणि हे ऐकून पारू म्हणते की देवी आई, तुम्ही असं का बोलत आहात? तर त्यानंतर अहिल्यालाही तिथे गेल्यानंतर आदित्यजवळच बांधून ठेवलं जातं आणि त्यानंतर तिकडे परत यांच्या पाठीमागे पारूही यांना सोडवण्यासाठी आलेली असते आणि तिथे दोघीही त्या बहिणी असतात, अनुष्का आणि दिशा असतात. त्या लगेचच पारूला पकडतात आणि पारूचे हात अनुष्काने पकडलेले असतात आणि दिशा तिला म्हणत असते की तुझ्या समोर या दोघांना तडफडून तडफडून मारा मारणार आहे आणि तू हे बघायचं आहेस असं ती तिला म्हणत असतात. तर अहिल्याचे हात बांधलेले असतात आणि आदित्यला पूर्णपणे बांधलेलं असतं. तर अहिल्या त्याच्या जवळच असल्यामुळे त्याच्या हाताने ती गाठी ती सोडत असते आणि पारू पाहते तेव्हा तिला दिसतं आणि त्यानंतर मग ह्यांचा टाईम घालवण्यासाठी ती त्यांना भिडायला लागलेली असते, बोलत असते. तेव्हा दिशा तिला म्हणत असते की तुला फक्त किर्लोस्करच हवे आहेत आणि आत्ता तू किर्लोस्करांचाच मृत्यू तू पाहणार आहे. तर त्यानंतर कडेने सगळं रॉकेल ओतलेलं असतं आणि दिशा त्याला माचीस लावणार. तितक्यातच आदित्य पूर्णपणे सुटतो, अहिल्याला घेतो आणि दिशाला आतमध्ये खेचतो आणि त्यानंतर पारूही अनुष्काला आतमध्ये ठेवते आणि पटकन बाहेर पडते आणि त्या दोघीजणी त्यानंतर आतमध्ये असतात. पूर्णपणे आग लागलेली असते आणि त्या दोघी फक्त एकमेकांचे नावाने ओरडत असतात आणि हे तिघेही बाहेर पडलेले असतात. तर आता या दोघींचं दहन नक्कीच होणार आहे असं आपल्याला दिसत आहे. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.